जेव्हा परभणीला संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मारला जातो, आंदोलन करायला कोण उतरतं? आंबेडकरी समाज फक्त, बाकीचे बघत राहतात. बीडला एक होतकरू तरुण उमदा सरपंच संतोष देशमुख निर्घृण पद्धतीनं मारला जातो, फक्त मराठा समाज पेटून उठतो. मराठा आंदोलन सुरू झालं, ओबीसींना भडकवलं जातं त्यांच्या विरोधात. आपला एक माजी राज्यपाल येतो, तो उघड उघड सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंवर काही अर्वाच्य शब्दात बोलतो. आपल्या देशाचा एक उच्च पदस्थ नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हिणकस वक्तव्य करतो. इंद्रजित सावंतांनी छत्रपती संभाजी महाराजांचे गद्दार कोण होते हे शोधून काढलं, म्हणून प्रशांत कोरटकर सारखा नीच विचारधारेतल्या गटारातला किडा थेट छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना शिवेच देतो. एवढंच नाही तर राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं चारित्र्य हनन करतो. तरीही बहुजन समाज एकमेकांकडे बघतोय, तुझा महामानव आहे ना तू बोल, तुझा महामानव आहे ना तू बोल. आपल्याला कळत नाही की आपण आपल्या महामानवांच्या विचारांशी गद्दारी करतोय. फुले, शाहू, आंबेडकर ही त्रयी तोडली, ज्याचे परिणाम अख्खा देश भोगतोय. महामानवांच्या अनुयायांमध्ये उभी फूट पडली, आपण आपल्यातच भिंती उभ्या केल्यात आणि त्यामुळे आपणच गुलामगिरीत लोटले जातोय. कुठल्याही बळाशिवाय ही भूमी वर्चस्ववाद्यांच्या ताब्यात चाललेली आहे, जवळजवळ गेलेली आहे. काही त्यांना बळ लावायला लागलं नाही, फक्त तुमच्यात फूट पाडली.